नमस्कार मित्रांनो, आपण बैलगाड्यातील नवीन पैलू घेत असतो, नवीन विषय घेत असतो. तर आज नागेवाडीमध्ये नागेवाडीत आलेलो आहे नागेवाडीकरांचा शंभू याची मुलाखत घ्यायला. तर पहा, तर अनेक मैदान गाजवलेला बैल नागेवाडीकरांचा शंभू. जुन्या काळात म्हणजे बंदीच्या काळात बैलानं बरीच मैदानं गाजवलेली आहेत. तर पहा. नमस्कार, मी Shailesh Yadav, नागेवाडी नागनाथनगर यूट्यूबर. तर तुमच्या बैलाचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव शंभू.
शंभू का? तर किती मैदानं गाजवली बैलानं आजपास?
तशी सांगायचं झाली तर चांगल्या चांगल्या मैदानात दहा पंधरा वेळा आम्ही राहिलो गुलाला. चांगले चांगले मैदान दहा पंधरा गेले आम्ही.
बंदीच्या काळात किती मैदान गाजवली?
बंदीच्या काळात तशी एक वीस पंचवीस वेळा मैदानात आम्ही गेलतो, त्यात आम्ही राहिलो फायनलला. बंदीच्या काळात बिनजोड बिनजोड बंदी.
तर किती वर्षाचा बैल आहे तुमचा? हा,
बैलाचं वय आहे आता सात ते आठ वर्ष. बैल पळतो या पाच वर्ष झालं, कंटिन्यू पाच वर्ष झालं बैल पळतो.
तर बैलानं आदत वयात किती मैदान गाजवलीत का?
आदत वय बैलाचं बंदीच्या काळातच गेलं, तरी पण बैलानं वीस ते पंचवीस बिनजोड चांगल्या केल्या बंदीच्या काळात आदत वयात. परत बंदी उठली की लगेच दहा ते अकरा मैदानात आम्ही फायनलला राहिलो. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात फायनलला राहिलो.
तर तुमचा बैल कुठल्या जातीचा आहे?
शो बैल धनगरी खिलार जातीचा आहे.
बैल कुठल्या बैल तरी कुठल्या खांदी पळतोय, कसा पळतोय?
बैल डावी खांदी पळतो, गाडी बांधून पळतो बैल. बैल तसा उजव्या खांदी पळतो, पण डावी खांदीला बैलाला स्पीड आहे आणि बैल स्वतःच्या उरावर गाडी घेऊन गाडी लावतो. असा अजिबात कोण
शंभू बैलाची तरी गाडी कुठल्या नावावर पळते?
शंभू बैलाची गाडी मैदानात श नागनाथ प्रसन्न शंभू ग्रुप नागेवाडी या या नावानं पळतो.
तरी नागनाथ नागनाथ यात्रेत बगाडाला किती वर्ष झालं बैल तुमचा पळतो?
बैल सहा वर्ष झालं पळतो.
सहा वर्ष. तर बैलाचं शरीर वैशिष्ट्य काय सांगू शकाल?
बैलाला जळवण कमी आहे, परत पाय मजबूत आहे बैलाचं, परत अंगपिटी चांगली आहे बैलाची, परत काय
गप शंभू गप.
बैलाच तरी निगा तुम्ही कशी राख?
बैलाच निगा खुराक असतो बैलाला आणि वैरण पाणी सगळं असतंय. दोन तीन दिवसातनं व्यायाम असतो. तर एक दोन तीन किलोमीटर चालवतो आम्ही. आठवड्याला पोहणी असती. एवढा वेळ.
शंभू नंतर तुमच्या शंभूचा वारसा कोण चालवणार?
एक वासरू आणलं या, ते हाय, ते तयारी करायचं चालू आहे. बघू आता.
तोच पळवायचा आता, त्याची तयारी चालू आहे, बघू आता.
शंभू नंतर दुसरी पैदास तयार करणार आहे का तुम्ही?
करायचं आहे शंभू नंतर पाय शंभूची पैदास करायची आहे, पण अजून बैल पळतोय त्यामुळं काय नाही, पण शंभर टक्के पैदास करायची आहे बैलाची. जवळच्या मैदानावर.
नमस्कार, मी Shailesh Yadav. मी आज आलेलो आहे नागेवाडीत, माझ्याच गावात आलेलो आहे. तर बघा, शंभू बैलाच्या दावणीला आलेलो आहे मुलाखत घ्यायसाठी. बैलाची खासियत बघा, बैलाची बॉडी कशी आहे, म्हणजे फिटनेस ही पहा. बघा, बैल आठ वर्षाचा बैल आहे, पण खासियत ही काय आहे बैलाची. बैलानं बरेच बिनजोड अ, बिनजोड गाजवलेले आहेत. तर मोठ्या अजून काय सांगू शकाल बैलाविषयी?
बैलांना आमच्या गावाचं आणि आमचं नाव भरपूर मोठं केलं तीन फेऱ्यात पण आणि.